नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे 100 मीटर police bharti सगळ्यात महत्त्वाचा जो इव्हेंट असेल तो म्हणजे 100 मीटर आहे. कारण 1000 2000 एखादा पोरगा असतो की 100 मीटर आउट ऑफ मारतो, तर त्यामुळे तुम्हाला कमीत कमी 12 मार्क पाडायचे आहेत. आणि जर चांगला आपले टेक्निक स्पीड चांगला असेल तर 100% तुम्ही आउट ऑफ मार्क पाडून जाचाल. तर त्यासाठी तुम्हाला वर्कआउट काय केला पाहिजे किंवा 100 मीटरसाठी स्टार्ट कसा घेतला पाहिजे, रॅपिडेशन कोणत्या मारल्या पाहिजे, हे आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहे. तर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. तर मित्रांनो, तुम्हाला आता 100 मीटर आउट ऑफ मारायचं, तर त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे प्रॅक्टिस. प्रॅक्टिस काय केली पाहिजे, तर प्रॅक्टिसमध्ये आता तुमच्या अकॅडमीमध्ये तुम्ही प्रॅक्टिस करत असाल किंवा सेल्फ करत असाल, तिथं तुम्हाला ग्राउंड आहे ना प्रॉपर 400 मीटरचा ट्रॅक पाहिजे. जर तुमचा 300 मीटर 250 मीटरचा जर ट्रॅक असेल तर तुमची तशी प्रॅक्टिस होणार नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रॅक व्यवस्थित 400 मीटर जिथं असेल तिथं प्रॅक्टिस करा. आता आपल्याला 1600 मीटर पण पळायचं आहे, 100 मीटर पण पळायचं आहे, त्यामुळं दोन्हीला वेटेज बरोबर द्या. 2 दिवसातनं एकदा 100 मीटरचा वर्कआउट आला पाहिजे. जर सोमवारी तुम्ही 400च्या रॅपिडेशन मारल्या तर मंगळवारी तुमचं स्लो फास्ट झालं पाहिजे, बुधवारी गोळ्याचा वर्कआउट झाला पाहिजे, गुरुवारी त्यानंतर तुम्ही 100 मीटरच्यासाठी 120, 100, 80 मीटर, 70 मीटर, 50 मीटरच्या 3-3 रॅपिडेशन झाल्या पाहिजे. त्यानंतर शुक्रवारी तुमचं 1600 मीटरची एक, 1200 मीटरची एक, 800 मीटरची एक, 600 मीटरची एक, ही रॅपिडेशन शुक्रवारी झाली पाहिजे. आणि शनिवारी मात्र एकच कुठला तरी इव्हेंट घ्यायचा, एक तर 100 मीटर मारायचं नाही तर 1600 मीटर मारायचं. जर तुम्हाला 1600 मीटरचा इव्हेंट टॉप करायचा असेल तर त्या दिवशी 1200चं टायमिंग काढायचं किंवा 2000चं काढायचं किंवा 1000चं काढायचं शनिवारी, आणि रविवारी प्रॉपर रेस्ट घ्यायची. आता ही झाला आपला इव्हिनिंगचा वर्कआउट किंवा सकाळचा वर्कआउट. तुम्ही संध्याकाळी करत असाल तर हा करा किंवा सकाळचा करत असाल तर हा करा. परंतु ज्यावेळेस तुम्ही सकाळचा वर्कआउट करताय, आता मी पूर्ण सकाळचा वर्कआउट तुम्हाला सांगितलं यामध्ये, पण संध्याकाळी आता 100 मीटरसाठी काय करायचं, तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला 70 मीटरच्या रेपिटेशन लावायच्या आहेत सोमवारी, मंगळवारी प्रॉपर रेस्ट, बुधवारी फक्त 120च्या 4 रेपिटेशन लावायचे आहेत, गुरुवारी सुट्टी, शुक्रवारी 200 मीटर एक, 150 मीटर एक, 100 मीटरची एक, ही झाली शुक्रवारी. आणि शनिवारी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही रेस्ट करू शकता, सिनपिन होते तर आयसिंग करू शकता किंवा रेस्ट करू शकता. परंतु आता हे जे रॅपिटेशन मारलेले आहेत यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला स्टार्टला कसं बसलं पाहिजे, स्टार्ट मारताना काय काय करता आलं पाहिजे की जेणेकरून तुमचं स्टार्ट चांगला निघेल आणि तुमचं टायमिंग तिथंच कव्हर होऊन जाईल. आता भरतीला मस्त जातात, सेन्सर आहेत काही ठिकाणी, काही ठिकाणी स्टॉपवॉच आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर ज्या ठिकाणी सेन्सर आहेत त्या ठिकाणी तुम्ही स्टार्ट कसा घेतला पाहिजे किंवा बसताना बसायची जी पोझिशन आहे ती कशी असली पाहिजे हे तुम्हाला मी प्रॉपर दाखवतो. तसं तुम्ही बसा, तुमचा जो टायमिंग आहे, आता काही जणांचा टायमिंग आहे तो 11.70, 11.80 किंवा 12, 12.20, काही जणांचा 12.60, 12.65. तर याचं सगळ्यात चुकतं कुठं तर ते म्हणजे स्टार्ट आणि फिनिश. तर आपण या व्हिडिओमध्ये आज स्टार्ट कसा काढायचा, कसं बसायचं, किती प्रकारे तुम्ही स्टार्ट काढू शकता, किती प्रकारे तुम्ही स्टँडिंग उभं राहून काढू शकता, फिनिशिंग कशी मारायची या व्हिडिओतून तुम्हाला मी प्रॉपर सांगणार आहे. तर तुम्ही प्रॉपर स्टार्ट कसा बसायचा आहे ते पाहून जा. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 100 मीटरला बसायची पोझिशन कशी असली पाहिजे, प्रॉपर जे ॲथलीट किंवा इंटरनॅशनल नॅशनल प्लेअर कसे बसतात ते तुम्हाला आता प्रॉपर माप घेऊन दाखवतो. ते लक्ष देऊन पहा आणि तसंच तुम्ही बसायचा प्रयत्न करा. व्यवस्थित पाहून घ्या कशा प्रकारे मार्किंग करता येते. अशीच मार्किंग तुम्ही जर व्यवस्थित बघा, रेषेच्या कुठून घेतलेली आहे ही प्रॉपर मार्किंग आहे. अशी प्रॉपर मार्किंग करायची आणि त्यानंतर स्टार्टअपला बसायचं आहे. पाहून घ्या, जेवढं तुम्ही चांगलं शिकचाल, व्यवस्थित स्टार्ट बसायला आला तर स्टार्ट चांगलाच निघणार आणि तुमचं तिथे 1 सेकंद तर मिनिमम कमी होईल. अशा प्रकारे स्टार्टला बसायचं आहे. आता जो पहिला स्टार्ट मी दाखवणार आहे तो म्हणजे जे एकदम स्लोमध्ये वेट करून काढायचा आहे, पाय क्रॉसिंग टाकायचे आहेत, मान खाली ठेवायची, 90 डिग्रीमध्येच अप बॉडी करायची आहे. तेवढंच पहा तुम्ही आता कशा प्रकारे स्टार्ट काढतायत ते. सेट. तर मित्रांनो, आता पहा कसा क्रॉसिंग पाय टाकायचा आहे. आपण ज्यावेळी स्टार्ट काढतो 4 ते 5 स्टेप क्रॉस पडले पाहिजे, जेणेकरून तुमची बॉडी बॅलन्सिंग राहील आणि त्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे पिकअप पण भेटेल. त्यामुळं व्यवस्थित पहा कसा स्टार्ट निघतोय तो. बघा क्रॉसिंग कशा प्रकारे पाय पडलेले आहेत आणि पूर्ण. मित्रांनो, हा प्रॉपर स्टार्ट झालेला आहे. आता पुढचा जो स्टार्ट आहे तो म्हणजे वन हँड स्टार्ट. जिथं तुम्हाला सेन्सर आहेत त्या ठिकाणी तुम्ही स्टार्ट कसा घेतला पाहिजे, डायरेक्ट स्टार्टला बसायचं, सेटला बसायचं आहे आणि gola तुमचं तुम्ही निघून जायचं, कारण तिथं सेन्सर आहे. तर वन हँड स्टार्ट कसा काढतात ते पहा आता. प्रॉपर मान वगैरे खाली आहे, अशा प्रकारे तुम्ही पण स्टार्ट. तर मित्रांनो, हा झाला वन हँड. ज्या ठिकाणी सेन्सर आहेत किंवा डायरेक्ट स्टार्ट काढायचा तुम्हाला त्या ठिकाणी असं काढायचं आहे. आणि पुढचा तिसरा जो स्टार्ट आहे तो म्हणजे आता बऱ्याच मुलांना, गावाकडची मुलं असतात, त्यांना स्टार्ट काढताना बसता येत नाही किंवा बसून निघत नाही स्पाईक वगैरे नसल्यामुळं. तर तुम्ही डायरेक्ट स्टँडिंग स्टार्ट कसा काढला पाहिजे ते पण तुम्हाला दाखवतो. जे तुम्ही बसून काढला त्याच मुवमेंटमध्ये उभा राहून देखील काढायचा आहे. फक्त बसायची पद्धत आपण चेंज करायची, पण जो खालून निघतोय मान खाली ठेवणं, हाताची मुवमेंट अजिबात चेंज काय करायचं नाही. फक्त आता तो स्टार्ट तो उभा राहून काढणार, ते व्यवस्थित पाहता स्टँडिंग कसा स्टार्ट निघतोय. तर मित्रांनो, उभा राहून देखील तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे स्टार्ट आहे. सेम पोझिशन आहे, सेम अंतर आहे, फक्त उभा राहून काढायचं एवढंच काय नाही. बा प्रॉपर स्टेपिंग फिपिंग. तर मित्रांनो, तुम्हाला हे स्टार्टचे मी 3 प्रकार दावलेले आहेत. त्या प्रकारे जर तुम्ही स्टार्टची प्रॅक्टिस केली 100% तुमचं टायमिंग 11:10 11:20 येत असेल, 11:60 11:70 येत असेल, आउट ऑफ बसून जाईल. 12:50च्या पुढे जर 12:70 12:80 येत असेल तरी देखील आउट ऑफच्या म्हणजे जवळ येईल किंवा 12 मार्काचं तुमचं आरामचं टायमिंग पडून जाईल. ज्या मुलाला वाटतं बाबा मला 10च मार्क पाडायचे, तिथून 10-12 मायक्रो वर जातात, तर त्यांनी नक्की प्रॅक्टिस अशी करा. आणि तुम्हाला वर्कआउट सांगितलेला आहे मी, तो पण तुम्ही फॉलो करा, जेणेकरून तुमच्या वर्कआउटमध्ये पण इम्प्रूव्हमेंट होईल. फक्त हा वर्कआउट करण्यासाठी मित्रांनो तुमच्यापाशी 400 मीटरचा ट्रॅक पाहिजे, एवढं डोक्यात ठेवा. 400 मीटरचा ट्रॅक असणं गरजेचं आहे, तर तुमची प्रॉपर प्रॅक्टिस होती, स्टॅमिना वाढतो. त्यामध्ये 200ची रेपिटेशन 150ची रेपिटेशन आपल्याला लावायची. आणि काय काय वेळेस कसं होतं, 200-250च्या ट्रॅकवरती तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर शक्य नाही मित्रांनो एवढं. आणि स्पाईक यूज करा, कारण स्पाईकमुळं तुमच्या पायात ताकद येते, मांड्यात ताकद येते, स्ट्रेंथ वाढते. बस भरतीच्या वेळेस तुम्हाला स्पाईक वापरून नाही देऊन देत, परंतु तुम्हाला तिथं देखील आउट ऑफ मारायची तुमच्या पायात तेवढी ताकद आलेली असते. त्यामुळं स्पाईक रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये पाहिजे नाही पाहिजे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आयडीला फॉलो करा. जय हिंद.